नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण असंख्य उपक्रम घेत असतो. त्या उपक्रमातून असंख्य व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन त्यांच्यासोबत आपण गप्पा मारत असतो. याचा हेतू हाच आहे की समाजात जे पडद्यामागचे जे कलाकार आहेत, गुणी व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तिमत्वासोबत बोलून आपण त्यांच्या व्यवसायाबद्दल, त्यांच्या कामाबद्दल जाणून घेतो. त्यातून एखाद्याला प्रेरणा मिळाली तर ते आपल्या आयुष्यातलं एक चांगलं सार्थक आहे असं आपण समजतो. तर आपल्याला माहिती आहे की लेक मायेचा कट्टा एल एम के या एल एम केचे पुरस्कार वितरण सोहळा गेल्या महिन्यामध्ये जाहीर झाले होते आणि त्याचा पुरस्कार वितरण सोहळा देखील इथं झालेला आहे. तर त्या पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्या असंख्य महिलांना ज्या व्यवसायामध्ये उतरलेल्या आहेत, त्यातून यश मिळवलेलं आहे, अशा अनेक व्यक्तिमत्वांसोबत आपण बोलत होतो. तर अशातच एका नवीन व्यक्तिमत्वासोबत आज आपण बोलणार आहोत. स्वतः बदलापूर मुंबई येथून त्या जोडल्या गेल्या आहेत आणि त्यांचं नाव आहे minal gadekar मॅडम. त्या गेली तीन वर्षापासून एल एम केसोबत जोडलेल्या आहेत. तसेच योगा गेली दहा वर्षे करतात आणि विशेष म्हणजे महिलांसाठी खास गर्भसंस्कार हा त्यांचा एक वर्ग चालतो, ते गेली पाच वर्ष काम करत आहेत. तर मॅडमसोबत आपण गप्पा मारूया, त्यांना जाणून घेऊ त्यांच्याकडून की हे नक्की त्यांचं जे काम चालू आहे ते काम कशा प्रकारे करतात आणि त्यांना त्याचा रिझल्ट कशा प्रकारे मिळालेला आहे. तर मिनल मॅडम, तुमचं Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
तुम्हाला लेक मायेचा कट्टा अर्थात एल एम केचा पुरस्कार मिळालेला आहे. त्या पुरस्काराबद्दल प्रथमतः मी तुमचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. माझा प्रश्न तुम्हाला असा असेल की बिझनेस सुरू करताना तुम्हाला किंवा हा तुम्ही जे काही काम करत असाल तेव्हा तुम्हाला अडथळे आले असतील, त्याच्यावर तुम्ही मात करून आज इथपर्यंत पोहोचलेला आहात. पण हे करत असताना तुमच्या ह्या व्यवसायाचा म्हणा, तुमच्या ह्या कामाचा असा कोणता क्षण तुम्हाला आठवतो तिथे असं तुम्हाला वाटलं की आपण आता ह्या व्यवसायामध्ये किंवा ह्या क्षेत्रामध्ये आपण पदार्पण करणं गरजेचं आहे?
अच्छा. तर अ, सुरुवातीला ॲक्चुअली अ, म्हणजे मला स्वतः योगा करायला खूप आवडतं.
ओके.
मी स्वतः अ, म्हणजे पर्सनली योगा भरपूर करते आणि योगा करत असताना म्हणजे मला एक योगा करण्याची आवड निर्माण झाली आणि अ, म्हणजे योगा मी बऱ्याच जवळ-जवळ पंधरा वर्षापासून करते.
ओके. हां, हां. ओके.
पण हा विचार अ, सुरुवातीला कधी आला नाही डोक्यात, की मी योगा टीचर बनेल म्हणून असं.
हं. ओके.
जेव्हा मी करत गेली, तेव्हा मला अ, म्हणजे हा विचार आला, की मी इतरांना शिकवू शकते म्हणून असं.
हं. ओके.
इतकी माझी आवड निर्माण झाली.
ओके.
आणि अ, पुढे असंच की माझ्या आयुष्यामध्ये एक क्षण आला होता, की जेव्हा मी माझ्या खूप जवळच्या व्यक्तीला गमावलं होतं.
हां. ओके.
तर अ, त्यावेळेस आणि त्याचं रिझन हे होतं, की अ, म्हणजे व्यसन हे अ, त्याचं अ, रिझन होतं, की ज्या त्या गोष्टीमुळे मी एका व्यक्तीला गमावलं होतं.
Reason.
तो जो व्यक्ती माझ्या खूप जवळचा होता.
ओके.
आणि माझ्या तेव्हा सडनली हे आलं, की मी अशा लोकांसाठी काम केलं पाहिजे, की ज्यांना व्यसन ह्या गोष्टीपासून मी दूर ठेवेल किंवा काहीतरी मला त्या लोकांसाठी काम करता आलं पाहिजे.
Okay. हं. करताय.
आणि मी योगामध्ये होतेच.
हं.
तर मी आर्ट ऑफ लिव्हिंगला फार जास्त फॉलो करते.
ओके.
श्री श्री रविशंकर यांचं नाव तुम्ही नक्की ऐकलंच असणार आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
बँगलोरला त्यांचा खूप मोठा आश्रम आहे.
बरोबर.
तिथे मी योगा टीचर ट्रेनिंग माझं कंप्लीट केलं आहे आणि तिथूनच मला प्रेरणा भेटली की मी अशा लोकांसाठी काम केलं पाहिजे म्हणून असं.
ओके. हं.
आणि मला ते म्हणजे अ, एक त्यातच इंटरेस्ट निर्माण झाला आणि मी शोधात होती की अ, मी कुठल्या ठिकाणी अशा लोकांना मदत करू शकते म्हणून असं.
ओके. हां. हां.
तर सडनली मग मी योगा हे माझ्या डोक्यात आलं की योगा, मेडिटेशन ह्या ज्या गोष्टी आहे, आपण ह्या लोकांना शिकवून ह्या गोष्टीतून आपण बाहेर काढू शकतो त्यांना.
हां. काढू शकतो.
मग मी हा हे कोर्सेस वगैरे कंप्लीट केले.
ओके.
केल्यानंतर मग मी सुरुवातीला अ, बराचसा प्रयत्न केला की मी असं एखादी जागा मला भेटली पाहिजे की जिथे जाऊन मी ह्या व्यक् स्पेशली ह्या व्यक्तींसाठी काम केलं पाहिजे की जे जे व्यसनाच्या खूप जास्त आहारी गेले आहे किंवा यंग जे जनरेशन आहे की जी जा म्हणजे जायला नाही पाहिजे, ह्या गोष्टीमध्ये जायला नाही पाहिजे, त्यांच्यासाठी मला काम करायचं होतं ॲक्च्युली.
हं. हं. ओके. आहारी गेलेले. बरं, बरं. बरं, बरं. ओके.
म्हणून मी त्या त्यावेळेस मी पुण्यात राहत होती आणि मी जे व्यसनमुक्ती केंद्र जे असतात, रि रिहॅबिलिटेशन सेंटर, तर अ, तिकडे मी जाऊन मग इन्क्वायरीज केली की मी इकडे काम करू शकते का अशा लोकांसाठी.
हां. ओके, ओके. हां, हां. हं, हं, हं.
पण तिकडे मला अपॉर्च्युनिटी नाही, म्हणजे भेटली पण नाही आणि मला जिथे भेटली तिथे मला नाही आवडलं.
ओके.
म्हणून मी ठरवलं की मग स्वतःचंच काहीतरी करूया आपण, अ, दुसरीकडे काम करण्यापेक्षा स्वतःचंच आपण हे करूया. तर मग मी योगाचे स्वतः क्लासेस चालू केले आणि क्लास चालू केल्यानंतर माझ्या म्हणजे स्वतः चुलत भाऊ आहे, त्याच्या वहिनीला त्यांनी मला गर्भसंस्कार शिकवायला सांगितले.
Classes. Okay. ओके.
तर अ, मी तेव्हा अ, गर्भसंस्कारचा कोर्स नव्हता केला, योगा मी शिकवत होते.
हां, हां.
तर योगा शिकवता शिकवता मला यो गर्भसंस्काराची अपॉर्च्युनिटी भेटली, मी ती घेतली आणि तिच्या बाळामध्ये खूप छान रिझल्ट बघितला.
ओके. ओके. अरे वाह!
तर हा माझा यशाचा क्षण असू शकतो.
येस.
आणि मग मला तिथून प्रेरणा पण भेटली, इन्स्पायरेशन भेटलं की मी जे शोधत होती ते मला ऑटोमॅटिकली भेटलं.
ओके. हां. भेटलं.
की म्हणजे ठीक आहे, मी असं हा विचार केला होता की जे यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी मी काम करेल, पण असं झालं की जे पोटातच आहे बाळ, तेव्हाच तर मी त्यांना जर संस्कार द्यायचं काम केलं तर पुढे चालून त्यांच्या आयुष्यामध्ये हा क्षण नाही येणार किंवा व्यसन वगैरे हे तर नाहीच होणार, पण अ, इतरही गोष्टी आहे की ज्यांना त्याचा फायदा होईल.
ओके. हं. Yes, yes. नक्कीच, नक्कीच.
म्हणजे जेव्हा मी गर्भातच आपण बाळाला शिकवतो तेव्हा त्यांचं आयुष्य खरोखरच खूप सुंदर असतं.
नक्कीच. छान. नक्कीच.
त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली ती गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये येऊन गेली आणि मला खूप इंटरेस्ट आला, म्हणून मी गर्भसंस्कारावरच जास्त काम करायचं ठरवलं.
छान. ओके. छान, छान. मग तुम्ही सुरुवात जी केली आपल्या कुटुंबापासून चालू केलेलं होतं. गर्भसंस्कारचा जो तुम्ही पहिला जो धडा ज्यांना दिला ते तुमच्या नातेवाईकच होते.
बरोबर. हो.
तर तुम्ही बोलता-बोलता उल्लेख केलात की आर्ट ऑफ लिव्हिंग. ह्या आर्ट ऑफ लिव्हिंगचा तुमच्या आयुष्यामध्ये काय असा बदल झाला किंवा त्याचा तुम्ही फायदा काय झाला त्या गोष्टीचा?
अ, फायदा तर मला खूप झाला आहे, पण अ, एकाच वाक्यात मला सांगायला आवडेल याचं उत्तर.
हं. हां.
अ, आज जी मी काय दिसते तुम्हाला समोर, हसत दिसतीये, की लोकांना मदत करतीये आणि जगतीये, जिवंत दिसतीये, तर हे फक्त आणि फक्त आर्ट ऑफ लिव्हिंगमुळे आहे.
हां. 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 ओके.
कारण की माझ्या स्वतःच्या आयुष्यामध्ये मी बराचसा लॉस झालेला आहे, बरेचसे दुःखही बघितले आहे आणि स्ट्रगलही करत आहे, स्ट्रगल बघितली पण आहे भरपूर, पण तरीही त्यात मी स्ट्रॉंगली उभी आहे.
ओके. ओके. हां.
तर only because of Art of Living.
Okay, okay. हे कुठे शिकलात तुम्ही?
बँगलोरला बँगलोरला मोठा आश्रम आहे श्री श्री रविशंकर यांचा.
बँगलोर. ओके.
तिथे मी बरेचसे कोर्सेस करते.
हां.
ऑनलाईन पण त्यांचे कोर्सेस आहेत.
ओके.
ऑनलाईनही माझे फ्रिक्वेंटली चालूच असतात courses.
Okay, okay, okay. मग हे किती वर्ष चालू असतं?
मी आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये गेली पंधरा वर्षापासून आहे.
ओके. हे पंधरा वर्षापासून तुम्ही ह्या गोष्टीमध्ये काम फॉलो करताय तुम्ही.
मी आर्ट ऑफ लिव्हिंगला फॉलो करते.
आता तुम्ही स्त्री म्हटल्यानंतर तुम्हाला दोन्ही गोष्टी बघाव्या लागतात. एक घर असेल आणि आपण करत असलेलं काम असेल.
बरोबर.
ह्या दोन्ही गोष्टींचा समतोल राखण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारे वेगळ्या काहीतरी प्लॅनिंग तुमचं होत असेल, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
अ, घर आणि व्यवसाय दोन्ही तर म्हणजे अ, महिलेला तर सांभाळावंच लागतात, बरोबर.
हां. सांभाळावे लागतात.
घराची पण जबाबदारी असते, मुलांची असते, नवऱ्याची असते, पूर्ण फॅमिलीची असते.
हं.
तर अ, माझ्या फॅमिलीमध्ये अ, असं आहे की मी ॲडजस्ट करण्यापेक्षा माझी फॅमिली जास्त ॲडजस्ट मला करते.
हं. ओके.
<chuckles> कारण की बराचसा वेळ माझा क्लासेसमध्ये जातो. जवळ-जवळ तेरा तास माझे क्लासेसमध्ये जातात दिवसभराचे.
ओके. ओके.
त्याच्यामुळे माझ्या फॅमिलीला जास्त ॲडजस्ट करावं लागतं माझ्यासाठी.
हं.
आणि काही निमित्ताने मी माझ्या माहेरीही राहते. म्हणजे माझा तिकडेही ग्रुप आहे आणि पर्सनल रिझन आहे काही की ज्याच्यामुळे मला बऱ्याच वेळेला मला संभाजीनगरला माझं माहेर आहे, तिकडे राहावं लागतं.
ओके. ओके. ओके.
तर त्या फॅमिलीचा पण मला भरपूर सपोर्ट आहे आणि त्यांनाही माझ्यामुळे बरंचसं काही ॲडजस्ट करावं लागतं.
ओके.
कारण की स्व स्वतः मला एक रूम लागते, प्लस काही प्रोग्राम वगैरे असेल तर मला जास्त इन्व्हॉल्व त्यांच्यासोबत होता येत नाही किंवा टाईम माझ्यानुसार त्यांना प्लॅनिंग करावं लागतं.
ओके. ओके.
अ, माझी वहिनी आहे, भाऊ आहे, आई-वडील आहे. वहिनी माझी माझ्यापेक्षा बरीचशी लहान आहे, जवळजवळ ती दहा वर्षांनी लहान आहे.
हां.
पण ती पण खूप मॅच्युअर्ड आहे. ती पण मला खूप सांभाळून घेते.
ओके.
आणि अ, वहिनी आणि नणंदचं नातं कसं असतं की <chuckles> तसं नातं आमच्यात बिलकुल नाही आहे.
<chuckles> ओके.
त्याच्यामुळे मी बऱ्याचशा बराच वेळ मला माहेरीही राहावं लागतं. सासरी म्हणजे इकडे ब इकडे पण असते मी मुंबईमध्ये. तर दोन्ही फॅमिली आहे की ज्यांचा मला सपोर्ट आहे आणि मी ॲडजस्ट करण्यापेक्षा मला ते लोकं जास्त ॲडजस्ट करतात.
जायचं. ओके. छान, छान. तुम्ही आता गर्भसंस्कारावर गेले पाच वर्षापासून काम चालू केलेलं आहे.
बरोबर.
आता हे गर्भसंस्कार करत असताना तुम्ही कसं पर्सनली लोकांना भेटत असता की ऑनलाईन ह्या गोष्टी चालू असतात?
अ, कंप्लीटली ऑनलाईन घेते मी.
ओके.
मी सुरुवात केली होती ऑफलाईन अ, क्लासेसची, पण मला रिस्पॉन्स अ, छान भेटत गेला.
हां. हं.
त्याच्यामुळे मी ऑनलाईनच आता सध्या तर कंप्लीट माझं काम ऑनलाईनच आहे.
ऑनलाईन चालू असतं. आता एखादा आपले जे लोकं इंटरव्ह्यू बघत असतील, ज्यांना गरज वाटत असेल की योगा किंवा गर्भसंस्काराविषयी तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल, तर ते लोकं कशाप्रकारे तुमच्यासोबत कनेक्ट होऊ शकतात?
बरोबर. माझं Instagram Instagramचं पेज आहे.
ओके.
अ, वे Facebookचं पेज आहे माझं स्वतःचं.
ओके.
Instagramचं पेज माझं गर्भसंस्कार बाय मिनल नावाने आहे.
ओके.
तिथे मला तुम्ही कने म्हणजे ते लोकं मला कनेक्ट करू शकतात.
हं. हं.
एल एम केवर आहे. असेच अनेक अजून Facebookचे ग्रुप आहेत जिथे मी रजिस्टर्ड आहे.
ओके.
तिथेही मला ते कॉन्टॅक्ट करू शकतात.
Yes, yes. नक्कीच प्रेक्षकांना सांगू इच्छितो, ज्यांना कोणाला गर्भसंस्कारविषयी जा अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा त्यांना क्लास जॉईन करायचा असेल तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर जरी मेन्शन केलं ते स्वतः मिनल मॅडम आपल्यासोबत कनेक्ट होऊ शकतात.
नक्कीच.
आता तुम्ही महिलांसाठी काम करताय, तर हे महिलांसोबत काम करत असताना तुम्हाला पण असं जाणवतं का कधी की महिलांनी पण व्यवसायामध्ये पाऊल टाकणं गरजेचं आहे?
बरोबर. नक्कीच.
ओके.
न प्रत मी तर म्हणेल, की प्रत्येक महिलेने काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
असं गरजेचं नाही की व्यवसायच केला पाहिजे. कारण प्रत्येकजण व्यवसायच अ, करू शकतो असंही नाही आहे.
हां. बरं. नाही, बरोबर.
काहीतरी म्हणजे प्रत्येक महिलेने काहीतरी केलंच पाहिजे.
हं, हं.
अ, छोटं-मोठं का होईना काहीतरी असलं पाहिजे. ब बऱ्याच वेळेला मी असं ऐकते, की अ, महिला ही अ, फायनान्शियल इंडिपेंडंट अस असली पाहिजे असं.
बरोबर.
तर मी म्हणेल, की फायनान्शियल तर असलीच पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभीच राहिली पाहिजे.
बरोबर.
पण त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे, की इमोशनल इंडिपेंडंट ती जास्त असली पाहिजे.
बरोबर.
कारण की महिला जी अशी आहे, की जिच्या आयुष्यामध्ये कधीही काही प्रसंग येऊ शकतो ना, तर अ, आणि अ, जेंट्सपेक्षा लेडीज जास्त स्ट्राँग असतातच, मनाने तर स्ट्राँग असतात.
हं. असतं. हं.
पण इमोशनली इंडिपेंडंट असले पाहिजे.
बरोबर.
इंडिपेंडंट का म्हणते मी, की कुठलाही प्रसंग जर आला त्यांच्या आयुष्यामध्ये, तर त्यातून त्या बाहेर निघाल्या पाहिजे, इझिली निघाल्या पाहिजे.
हां. बाहेर. येस, येस. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि त्यामुळे मी जास्त म्हणेल, की फायनान्शियल इंडिपेंडंट तर असलं पाहिजे, पण त्यासोबत जास्त महत्त्वाचं आहे, की इमोशनल इंडिपेंडंट जास्त असलं पाहिजे.
हां, बरोबर, बरोबर. कारण छान मुद्द्यावर तुम्ही काम करताय, कारण महिलांसाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. गर्भसंस्कार म्हणा किंवा बाकीच्या योगा म्हणा. योगा पण शरीरासाठी खूप आवश्यक. सध्याच्या कंडिशनमध्ये आपण बरेचसे योगा क्लास वगैरे चालू असतात, ते तुम्ही काम करताय. म्हणजे एखादा नवीन बा बालक जन्माला येण्यापूर्वी तुम्ही त्याला संस्कार देण्याचं एक मोठं काम करताय. आता हे करत असताना सोशल मीडियाचा आपण जर विचार केला तर तुम्ही बोलल्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन बरेचसे क्लासेस घेत असता. हां, तर हे ऑनलाईन क्लासेस घेत असताना तुम्ही सोशल मीडियाचा तुमच्या लाईफमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा, किती प्रकारे तुम्ही त्याचा वापर करून घेता?
अ, Instagramचं पेज आहे मी ऑलरेडी सांगितलं.
हं.
तर त्याच्यावर अ, माझे बरेचसे पोस्ट असते.
हं.
अ, व्हिडिओज वगैरे टाकत असते मी.
हां.
अ, एल एम के हा ग्रुप आहे अ, Facebookचा, त्याचा मला बराचसा फायदा होतो.
हां. ओके.
अ, जेव्हा मी सुरुवात केली क्लासेसची त्यावेळेस अ, म्हणजे एक लिमिट एरियामधून माझ्याकडे लोकं होते.
हां. ओके.
पण एल एम के आणि किंवा इतर जे ग्रुप आहे किंवा इंस्टाग्राम पेज आहे, तर याच्या थ्रू मला हा फायदा झाला, की कुठूनही लोकं मला जॉईन होतात.
हं, हं, हं. ओके.
म्हणजे असंच नाही की अ, महाराष्ट्र किंवा भारतच, भारताच्या बाहेरचे पण क्लायंट माझे भरपूर आहेत.
ओके.
आणि त्यांनाही म्हणजे माझ्या क्लासेसचा भरपूर फायदा होतो.
हां.
तिकडे पण भरपूर स्प्रेड झालेला आहे माझे क्लासेस.
अरे वाह! छान, छान, छान.
तिकडचे जास्त क्लायंट आत्ता माझ्याकडे आहे.
Okay, okay.
अ, यू एस ए झालं किंवा जर्मनी वगैरे झालं, तिकडचे खूप क्लायंट आहेत, की हे जे आहे हे मला सोशल मीडिया थ्रूच भेटलं. त्याच्यामुळे सोशल मीडियाचा मला खूप फायदा होतो पर्सनली.
ओके. आता मुळात तुम्ही गर् गर्भसंस्कार हा तुमचा कदाचित गाढा अभ्यास त्याच्यावर झाला असेल गर्भसंस्कारावर. आतापर्यंत तुम्ही अनेक क्लायंटसोबत भेटलेले आहात. असे कोणता एखादा क्लायंट तुम्हाला आठवतो किंवा तो सक्सेस झाला किंवा त्यातून चांगला एक रिझल्ट मिळाला, जो एक त्याचा एक प्रेरणादायी आपण कोणाला पण सांगू शकतो उदाहरण म्हणून, की तो क्लायंट त्याने कशाप्रकारे त्याच्यावर जो काय आजार असेल म्हणा, बाकीच्या काही मेंटली प्रिपरेशन असेल, तर असं कुठला बदल झाला तुम्हाला आव- आठवतो एखाद्या क्लायंटचा?
अ, हो. मी म्हणजे माझे अगोदरचे पण काही podcast आहे.
ओके.
तर अ, त्याच्यामध्ये मी काही प्रॉ म्हणजे क्लायंटचे नावं घेतले आहे.
हं.
पण ह्या podcast मध्ये मला एक माझी श्रीलंकेची क्लायंट आहे, ऋतुजा म्हणून.
वाह!
तर अ, तिला मेन्शन करायला आवडेल, की तिला सुरुवातीला तिने जॉइन केलं माझ्याकडे.
हं. हं.
त्यावेळेस तिला बरेचसे म्हणजे फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे पहिल्या तीन महिन्यामध्ये खूप इश्यूज होते.
ओके.
अ, मेंटली पण आणि फिजिकली पण म्हणजे अ, बरेचसे तिला अ, इश्यू होते.
ओके. हं, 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 हं.
तर अ, त्या तिने माझ्याकडे जॉइन केल्यानंतर तिला थोडा-थोडा असा फरक डे बाय डे पडत गेला आणि डिलिव्हरी पण तिची खूप म्हणजे व्यवस्थित झाली.
हां. ओके.
आणि आता जर तुम्ही जर बघितलं तर माझ्या Instaवर तिच्या बाळाचे खूप व्हिडिओज आहे किंवा तिचे खूप फीडबॅक रिव्ह्यूज आहे माझ्या Instaवर.
हां. वाह! छान.
आणि तिला इतका सुंदर रिझल्ट आला आहे, की म्हणजे मी ब सगळ्या क्लायंटला तिला मेन्शन करतेच, की तिचं बाळ तुम्ही बघा, खूप सुंदर आहे वगैरे.
अरे वाह!
आणि तिने स्वतः खूप मेहनत घेतली. ती आत्ता माझी खूप चांगली मैत्रीण पण आहे आणि कनेक्टेड पण आहे.
हां.
छोट्या-छोट्या गोष्टी ती मला विचारूनच करते.
Okay, okay.
तर आम्ही दोघीजणी फ्रेंड्स पण आहे आता खूप.
Yes, yes.
तर अ, म्हणजे बऱ्याचशा क्लायंटला मी ती तिचं नाव रिकमेंड म्हणजे सांगत असते बऱ्याच वेळा तिचा रिझल्ट.
Okay. छान, छान, छान. आता हे गर्भसंस्कार किंवा त्यावेळेला तुम्ही एखादा एक गोष्ट सांगत असा एखाद्या महिलेला, तर ह्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत, ह्या डिजिटल युगामध्ये.
हां.
पूर्वीच्या गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी म्हणा किंवा एक तीस वर्षापूर्वीची गोष्ट म्हणा, तर ह्या काही संस्कार वगैरे चालू नव्हते.
हां.
तर ह्या गर्भसंस्कार या विषयाचं महत्त्व तुम्ही तुमच्या शब्दामध्ये कसं सांगाल?
अ, नाही असं म्हणता नाही येणार आपल्याला, कारण गर्भसंस्कार हे बघितलं तर खूप पूर्वीची गोष्ट आहे, खूप पूर्वीची कन्सेप्ट आहे.
ओके.
अ, अवेअरनेस तेव्हा जास्त होता. पण तो अवेअरनेस म्हणण्यापेक्षा की तेव्हाच्या बायका याच्यावर जास्त काम करत होत्या.
ओके.
आणि मध्यंतरी एक असा काळ होता, की जेव्हा लेडीज त्यांच्या करिअरवर जास्त फोकस करत होत्या.
ओके. ओके.
आणि आत्ता परत असा अवेअरनेस झाला आहे, की अ, प्रेग्नन्सी वगैरे ह्या गोष्टींवर अ, लेडीज फोकस करायला लागल्या आहे.
हं. ओके.
त्याचं रिझन असं आहे, की स्ट्रेसला स्ट्रेसफुल लाईफ आत्ताच्या लेडीजची आहे किंवा अ, जे खाण्याची सवय आहे, फूड व्यवस्थित नाही आहे, जेवण त्यांचं व्यवस्थित नाही आहे आणि त्याच्यामुळे की प्रेग्नन्सी कन्सीव्ह होण्यासाठीच त्यांना प्रॉब्लेम येतो.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. हं.
मग प्रेग्नन्सी कन्सीव्ह व्हायला जेव्हा प्रॉब्लेम येतो, त्याच्यासाठीही मी काम करते.
ओके.
मग त्यानंतर मग त्यांना गर्भसंस्कारात म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी कन्सीव्ह होते, मग त्यांना एक अवेअरनेस क्रिएट झालेला असतो, की नाही आपण आता आपलं वय आज आजकालच्या लेडीजचं आहे, की वय जास्तच झालेलं असतं प्रेग्नन्सीमध्ये, जॉब वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे.
ओके. ओके. हो, बरोबर. मग स्टेबल होण्यासाठी प प्रथम प्रयत्न चालू असतो.
हो.
त्यानंतर मग लग्न, लग्नानंतर मग प्रेग्नन्सी हा सध्या विषय चालू आहे.
बरोबर. तर त्याच्यामुळे स्ट्रेस, एज वगैरे हे सगळे जर फॅक्टर्स आपण बघितले, तर आत्ता गर्भसंस्काराचा परत अवेअरनेस झाला आहे.
ओके.
आणि पण असं नाही की मॉडर्न आहे ही कन्सेप्ट. ही कन्सेप्ट खूप जुनी आहे.
ओके.
गर्भसंस्कार ही कन्सेप्ट बरीच जुनी आहे.
ओके. विषय असा होता की सध्या ऑनलाईन खूप अ, गोष्टी आपण शिकू शकतो.
पूर्वीच्या काळामध्ये ह्या ऑनलाईन सुविधा नव्हत्या, त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी होत होत्या किंवा त्या संस्कार मिळत होते. ह्या करत असताना आता ह्या डिजिटल युगामध्ये ह्या बऱ्याच गोष्टी अवेअर झालेल्या आहेत. तर प्रत्येकाला वाटते की कुठेतरी जाऊन शांत काहीतरी शिकावं, नवीन मिळावं कुठल्या गोष्टी. त्यासाठी हे असे जे गर्भसंस्कार चालतात ते नक्कीच वाखाणण्याजोगे आहे. तुमचं काम देखील त्याच प्रकारचं आहे. आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे तुम्ही एल एम के सोबत गेले तीन वर्षापासून कनेक्ट आहात. तर एल एम के बाबत तुम्हाला आलेला अनुभव कसा आहे?
अ, एल एम केचं आहे, एल एम केच्या ज्या ॲडमिन आहे सारिका मॅम, त्या फार म्हणजे हेल्पिंग नेचर आहे त्यांचं.
हां. हां.
कधी त्यांना म्हणजे कॉल वगैरे केला तर कधी त्या तयार असतात हेल्प करण्यासाठी.
ओके.
आणि एल एम केचं जे काम आहे की ज्या जिथे गरज असते ना तिथे त्या पोहोचतात बरोबर. मी बरेचसे त्यांचे पोस्ट वाचत असते, तिथे त्या पोहोचतात.
बरोबर. हो, हो.
मला ते एल एम केचं काम खूप आवडतं.
Yes, yes.
आणि ज्या महिलांना प्रेरणा देण्यासाठी दरवर्षी ते अवॉर्ड्स ठेवतात, पुरस्कार वगैरे देतात, त्या नॉमिनेशन करतात, त्याच्यातून सिलेक्शन होतं आमचं.
हो, हो. Yes, yes, yes. बरोबर.
आणि अवॉर्ड भेटल्यानंतर एक आपल्याला अजून इन्स्पायरेशन भेटतं की पुढच्या वर्षी आपल्याला अवॉर्ड भेटला पाहिजे.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तर ते काम मला एल एम केचं फार आवडतं.
म्हणजे स्त्रियांना मोटिवेट करण्याचं काम एल एम के करत असतं.
एल एम के करतं नक्कीच.
म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या अ, कशाप्रकारे आपण सक्षम महिला होऊ शकते यासाठी विशेष करून एल एम के काम करत असतं.
बरोबर. काम करतं, बरोबर.
आणि फेसबुकने सुद्धा नावाजलेला हा एक ग्रुप आहे, म्हणजे सगळ्यात मोठा महिलांचा, व्यावसायिक महिलांचा हा एक ग्रुप आहे. तर असाच हा एल एम के वाढत जावं ह्या सगळ्यांच्या इच्छा आहेतच. आता हे एल एम केमध्ये तुम्ही कनेक्ट झाल्यानंतर एल एम केचा मुळात तुम्हाला तुमचा जो व्यवसाय आहे गर्भसंस्काराचा म्हणा किंवा योगाचा आहे, त्याचा तुमच्यामध्ये कनेक्शन कशा प्रकारे कनेक्ट झाला तुम्ही?
एल एम के आणि माझ्या वेबसाईटचा.
हां.
अ, माझ्या एका क्लायंटकडनंच मला एल एम केबद्दल कळालं होतं.
हं.
तर तिनेच मला सांगितलं की एल एम के म्हणून एक माहेरचा कट्टा एक असा ग्रुप आहे मॅडम, तर तिकडे बऱ्याचशा इन्क्वायरीज असतात गर्भसंस्काराच्या रिलेटेड किंवा योगाच्या रिलेटेड, तर तुम्ही तो ग्रुप जॉईन करा.
ओके. हां, हां.
मग मी तिच्या म्हणण्यानुसार तो ग्रुप जॉईन केला.
हां.
जॉईन केल्यानंतर मग मला बराचसा फायदा झाला. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आउट ऑफ इंडिया पण माझे क्लायंट्स आहेत, तर ते मला म्हणजे कुठून भेटले तर फेसबुक वगैरे म्हणजे Social मीडियावरूनच भेटले.
हां. बरोबर. Yes, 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 yes.
तर एल एम केचा भरपूर म्हणजे आहे माझ्या व्यवसायामध्ये भरपूर चांगला वाटा आहे.
वाटा आहे. आता तुम्ही उल्लेख केला मगाशी पण की आउट ऑफ इंडिया तुमचे क्लायंट आहेत, मग त्यांच्याशी कनेक्ट होताना कोणत्या लँग्वेजचा वापर होतो तुम्ही?
अ, जास्त जे क्लायंट आहे आपले ते महाराष्ट्रीयन आहे आणि त्यांना जास्त मराठी आवडते, म्हणजे मराठी लोकांना अ, म्हणजे ते सर्च करत असतात उलटं.
ओके.
आणि गर्भसंस्कार ही कन्सेप्ट जर बघितली आपण की संस्कारामधलं एक आहे, तर महाराष्ट्र किंवा मराठी वगैरे ह्या गोष्टी जास्त कनेक्ट होतात.
ओके, ओके. हो, बरोबर. हं, हं. ओके.
तर ते त्यांची डिमांड उलटं ही असते की आम्हाला इकडे तर इंग्लिश असतं सगळं, त्याच्यामुळे आम्हाला मराठी पाहिजे आहे, तर जास्त ती लँग्वेज यूज होते.
हां. हां. बरोबर. ओके.
आणि काही क्लायंट असे आहे की जे प्रॉपर तिकडचे आहे, जे सपोज आपल्याकडच्या लोकांकडनं माझा रेफरन्स त्यांना भेटला आहे, तर मग त्यांच्यासाठी मग मला इंग्लिश यूज करावी लागते.
ओके. ओके, ओके.
Okay, okay. म्हणजे आपले बरेचसे लोकं परदेशामध्ये स्थायिक झालेले आहेत आणि ते तुमच्यासोबत कनेक्ट होत असतात.
हो.
म्हणजे ह्याचा एक सोशल मीडियाचा जेवढा आपण चांगला वापर करू तो पण चांगला आहे. वाईट झालं तर वाईट पण खूपच म्हणजे तोटा आहेच सोशल मीडियाचा.
बरोबर. आहे, आहे.
पण आपण कशाप्रकारे यूज करतोय सोशल मीडिया तेवर त्याच्यावर सुद्धा डिपेंड आहे.
आणि आजकाल तर म्हणजे मी पण तसंच सांगेल लेडीजला, की तुम्ही पण म्हणजे जो सोशल मीडिया यूज करताय, तर अ, व्यवसायासाठी करा, चांगल्या कामासाठी करा.
हां. हां. नक्कीच. नक्कीच.
अ, आता Instagram वगैरे बरचसं यूज होतं, तर रील्समध्ये खूप वेळ जातो रील्स बघण्यामध्ये महिलांचा.
हो, हो. हो. Yes, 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 yes.
ज- ज्या महिला सपोज आता व्यवसाय नाही करत किंवा जॉब वगैरे नाही करत, तर त्यांचा तर बराचसा वेळ त्या रील्स वगैरे बघण्यात जातो.
हं. बरोबर.
तर मी त्यांना हा सल्ला देईल, की तुम्ही ह्या गोष्टींमध्ये जास्त अडकण्यापेक्षा तुम्ही अ, जर व्यवसाय करत असेल किंवा नसेलही करत तर तुम्ही स्टार्ट करा आणि सोशल मीडियाचा वापर त्या व्यवसायासाठी करा किंवा यो योग्य ठिकाणी करा.
नक्कीच. हां. मग योग्य ठिकाणी आपण वापर करा.
किंवा अजून त्यांना एक हा एक सल्ला द्यायला आवडेल, की मी बघते की बऱ्याचशा लेडीज आहे ना, की ज्या गॉसिपिंग करणं <chuckles> किंवा इत म्हणजे एका महिलेचं दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या महिलेशी जास्त तुलना करणं किंवा तिला खाली कसं ओढता येईल, तिच्याबद्दल वाईट कसं बोलता येईल, म्हणजे हा एक असतोच त्यांचा गॉसिपिंग हा अ, स्वभाव प्रत्येकाचा असतो आणि त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो.
हं. बरोबर. हां. स्वभाव गुण असतो. <chuckles> हो.
पण मी असं सांगेल, की ह्या गोष्टी करण्यापेक्षा ह्या जी गोष्टी जेव्हा तुम्ही करता, तेव्हा तुम्ही कुठपर्यंत पोहोचतात.
हं.
मी जर स्टडी केला तर मी विचार करते, की फक्त तुमचा जेवढा रिलेटिव्हज आहे ना, तेवढ्या सर्कलपर्यंतच तुम्ही पोहोचू शकतात.
हो. पोहचू शकतो. बरोबर.
कारण की गॉसिपिंग किंवा याचं त्याच्याविषयी बोलणं किंवा ह्या गोष्टी, तर ह्या आपण रिलेटिव्हजपर्यंतच करू शकतो किंवा जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलपर्यंत करू शकतो.
नक्कीच.
पण तुम्ही जर व्यवस्थित अ, व्यवसाय केला किंवा अ, चांगल्या गोष्टींवर तुमची इन्व्हेस्टमेंट असेल, तुमच्या विचारांची इन्व्हेस्टमेंट असेल, तर तुम्ही रिलेटिव्हजच्या बाहेर पडू शकता.
नक्कीच.
इतर लोकांनाही तुम्ही भेटू शकता. तर तो सर्कल तुमचा मोठा होऊ शकतो.
बरोबर.
आणि जर ह्याच गोष्टींमध्ये अडकून राहिले तर तुम्ही एका लिमिटेड सर्कलमध्येच अडकून राहणार.
येस, येस, येस. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच मॅडम, छान गप्पा आपल्या रंगलेल्या आहेत. मुळात आपण गर्भसंस्कार याविषयी बोलत होतो. तर प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ह्या आहेत मिनल मॅडम, ज्या मुंबईतून आहेत आणि ते गर्भसंस्कार आणि योगा या विषयावर पारंगत आहेत. गेल्या अनेक वर्ष ते काम करतात. ज्यांना कोणाला यांच्यासोबत कनेक्ट व्हायचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही त्यां-, तुमचं नाव, संपर्क नंबर लिहा, स्वतः मॅडम तुमच्यासोबत कनेक्ट होतील. ज्यांना कोणाला अशा प्रकारच्या बातम्या द्यायच्या असतील किंवा आपला व्यवसाय प्रमोट करायचा असेल, आपल्या कार्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवायची असेल, तरी देखील तुम्ही आपल्या या कमेंट बॉक्समध्ये आपला संपर्क नंबर मेन्शन केलं तर नक्कीच आपण, आपण त्याचा शोध घेऊ शकतो. हेतू हाच आहे की आपल्या समाजातला एक सामान्य माणूस आहे, तो लोकांपर्यंत त्याचं काम पोहोचणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचाही त्याचं एक प्रेरणा मिळेल आणि तो अजून मोठ्या उत्साहाने त्याचं काम करू शकतो. मॅडम, खूप वेळ आपण गप्पा मारतोय. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतोय मला की आता lmk सोबत तुम्ही जोडले गेले आहात, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहात. आता एक, अ, आपण भविष्यकालीन प्रश्न घेऊया की भविष्यातल्या पाच वर्षामध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहताय?
<chuckles> तर प्लॅनिंग तर भरपूर आहे.
हां.
अ, आणि प्रत्येक अ, जणचे म्हणजे प्रत्येकाचे गोल असतात.
बरोबर.
तसे माझेही भरपूर गोल आहेत.
हां.
तर पुढच्या पाच वर्षामध्ये मला मला माझा बिझनेस अजून जास्त स्प्रेड झालेला बघित बघायला आवडेल.
येस.
त्याच्यानंतर माझे काही इव्हेंट्स प्लॅन आहेत, जे की मला मुंबईत पण करायचे आहे, पुण्यातही करायचे आहे.
ओके. ओके.
म्हणजे काय की माझे जे क्लायंट्स आहेत ते आत्ता मी ऑनलाईन त्यांना भेटते. तर मला त्यांना ऑफलाईन भेटायचं आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी मला एक मोठा इव्हेंट ऑर्गनाइज करायचा आहे.
ओके. ओके.
तो मी पुण्यात कर करणार आहे. कारण की पुण्यातले माझे जास्त क्लायंट आहेत.
ओके. क्लायंट.
जे माझे आउट ऑफ क्लायंट आहेत, ते पुणे बेस्ड आहेत.
ओके.
म्हणून मला पुण्यामध्ये तो इव्हेंट करायचा आहे. तर पुढच्या वर्षी किंवा येणाऱ्या पाच वर्षात नक्कीच माझे दोन तीन इव्हेंट तसे झालेले बघायला मला आवडेल.
ओके. वाह! छान.
त्यानंतर माझे स्वतःचे जे स्वप्न आहे, ते पूर्ण अ, त्यातले काही स्वप्न पाच वर्षात पूर्ण अ, पूर्ण झालेले मला दिसतील किंवा माझं अजून एक स्वप्न आहे की मला माझ्या आई-वडिलांना एक फॉरेन ट्रिप द्यायची आहे.
नक्कीच.
म्हणजे मला त्यांना बाहेर कुठेतरी घेऊन जायचं आहे.
ओके. वाह! वाह!
तर नक्की अ, ते स्वप्न माझं पाच वर्षामध्ये पूर्ण झालेलं दिसेलच नक्की.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
तर असे आहे काही गोल्स की जे नक्की माझ्या पाच वर्षामध्ये कंप्लीट होतील आणि मलाही आवडेल ते पाच वर्षात तिथे मला बघायला स्वतःला.
नक्कीच, नक्कीच. <chuckles> नक्कीच, नक्कीच. पुन्हा पाच वर्षांनी आपण या आपल्या चॅनलवर पुन्हा भेटू आणि ह्याच एक रिव्ह्यू घेऊ आपण.
नक्कीच. <chuckles>
आपण जे काही इच्छा व्यक्त केली होती ती इच्छा कुठपर्यंत आपण पोहोचलेलो आहे.
बरोबर.
इच्छा माणसाला असाव्यात, कारण इच्छा आपल्याला जगायला प्रेरणा देतात. अशा प्रकारे तुमच्या बऱ्याचशा इच्छा आहेत त्या पुढच्या पाच वर्षामध्ये पूर्ण होत हे व्यक्तिगत माझ्याकडून किंवा आपल्या चॅनलकडून, एल एम के टीमकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
बरोबर, नक्कीच.
तुम्ही आज चॅनलला थोडा वेळ दिलात, आपल्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती सांगितली. ज्यांना कोणाला व्यवसायाबद्दल किंवा सं-, गर्भसंस्कार या विषयावर त्यांना नॉलेज पाहिजे असेल किंवा क्लास जॉईन करायचा असेल तर नक्कीच मिनल मॅडमचा नंबर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मिळेल.
बरोबर.
तुम्ही स्वतः तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांचे फेसबुक लिंक ज्या आहेत, इंस्टाग्राम लिंक आहेत, तर नक्कीच आपल्या सगळ्याला आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत प्रोव्हाइड केल्या जातील. तर मित्रांनो, ह्या होत्या मिनल मॅडम, ज्या बदलापूर येथून आहेत. प्रॉपर योगा आणि गर्भसंस्कार या विषयावर त्या काम करतात. गेल्या अनेक वर्षापासून त्या कनेक्ट आहेत या व्यवसायासोबत आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. Out of Mumbai, out of India त्यांचे क्लायंट आहेत आणि सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे त्यांना. तर कोणाला कनेक्ट व्हायचं असेल तर नक्कीच करा. तर मॅडम, पुनश्च तुमचं खूप खूप आभार. तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या भविष्यासाठी आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मला तुम्ही बोलवलं. एल एम केने मला संधी दिली. एल एम केकडनं मला पुरस्कारही भेटला.
येस.
त्याबद्दल एल एम केचं पण खूप खूप आभार.
नक्कीच.
तुम्ही podcast कंडक्ट केला, तुमचेही भरपूर आभार आणि मला तुम्ही वेळ दिला, वेळ काढून मला इन्व्हाईट केलं त्याबद्दल धन्यवाद.
<chuckles> येस. धन्यवाद, धन्यवाद मॅडम. तर ह्या होत्या मिनल मॅडम की दिशा महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलला प्रथम आपण भेट दिली असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण दिशा महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फक्त बातम्या देणं हे आपला हेतू नाही, तर समाजातील असंख्य व्यक्तिमत्वांसोबत कनेक्ट होऊन त्यांच्यातील जो काही चांगला गुण आहे, चांगुलपणा आहे, तो टिपण्याचा आपला हे प्रयत्न असतो. अ, या चॅनलच्या माध्यमातून असंही एक अवलिया कवितेत जगता जगता संघटनेवर बोलू थोडं आणि अशा प्रकारची podcast आपण घेत असतो. तर तुम्हाला आपला सहभाग घ्यायचा असेल, नोंद करायचा असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपलं संपर्क नंबर आणि आपलं नाव मेन्शन करा. आपण आपल्यासोबत कनेक्ट होऊ. तोपर्यंत पाहत राहा दिशा महाराष्ट्राची. धन्यवाद.